चांद्रयान 3च्या यशामुळे आपसुकच इस्रोच्या भविष्यातल्या इतर अवकाश मोहिमांकडे संपूर्ण जगाचं लक्ष वेधलं गेलंय. अशा अनेक प्रकल्पांवर आणि अवकाश मोहिमांवर इस्रोनं आधीच काम सुरू केलं असून या प्रकल्पांमुळे इस्रो भविष्यात आणखी उल्लेखनीय कामगिरी नोंदवणार आहे. इस्रो ही एकमेव अंतराळ संस्था आहे जी बाह्य जगाला म्हणजेच अंतराळ प्रदूषणमुक्त ठेवण्याचा प्रयत्न करते. इस्रोनं नियोजन केलेल्या भविष्यातील काही महत्त्वाच्या अवकाश मोहिमांविषयी या व्हिडिओतून जाणून घेऊया. gaganyaan मोहीम. या मोहिमेअंतर्गत 3 अंतराळ मोहिमा कक्षेमध्ये पाठवल्या जातील. या 3 मोहिमांपैकी 2 मानवरहित तर एक मानवयुक्त असेल. या मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रमामध्ये एका महिलेसह 3 भारतीय अंतराळवीर असतील असं बोललं जात आहे. या प्रक्षेपणामुळे भारत, अमेरिका, चीन, रशिया इत्यादी देशांच्या पंक्तीमध्ये सामील होईल. शुक्रयान मिशन. शुक्रयान मिशन एक ऑर्बिटर मिशन असेल. ग्रहाभोवती ढग असूनही शुक्राच्या पृष्ठभागाची तपासणी केली जाईल. या मोहिमेद्वारे शुक्राची भूगर्भीय आणि ज्वालामुखीय क्रिया, जमिनीवरील उत्सर्जन, वाऱ्याचा वेग आणि इतर ग्रहांची वैशिष्ट्य यांचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. याचं उद्दिष्ट म्हणजे वातावरणाची रचना, त्याची गतिशीलता आणि शुक्र आयनोस्फिअरसह सौर वाऱ्याच्या परस्पर कम्युनिकेशनचा अभ्यास करणं. भारतीय अंतराळ संस्था 2 आठवड्यांपेक्षा कमी कालावधीत सूर्याचा अभ्यास करण्यासाठी आपल्या पहिल्या मोहिमेच्या प्रक्षेपणासाठीची तयारी करते. aditya l1 या नावानं ओळखलं जाणारं हे एक असं मिशन आहे जिथं भारतीय अंतराळयान पृथ्वीपासनं सर्वात दूर जाईल आणि ते 1.5 दशलक्ष किलोमीटर अंतरावर लॅग्रेंजियन पॉइंट 1 म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वेंटेज पॉइंटवर ठेवलं जाईल. Aditya L1ची तयारी आता पूर्णत्वाला आलेली आहे. सतीश धवन अंतराळ केंद्रात या अंतराळ यानाची अंतिम तपासणी केली जाते आणि या मोहिमेसाठी PSLV rocket सज्ज ठेवलं जात आहे. aditya l1 ही भारतातील पहिली वेधशाळा श्रेणी अंतराळ आधारित सौर मोहीम असणार आहे. अंतराळयान सूर्य आणि पृथ्वी प्रणालीच्या पहिल्या लॅग्रेंज पॉइंट L1 भोवती प्रभामंडल कक्षेमध्ये ठेवायचं आहे. L1 बिंदूच्या सभोवतालच्या उपग्रहाचा सूर्याला सतत पाहण्याचा मोठा फायदा आहे आणि या स्थितीमुळे सौरक्रियांचं सतत निरीक्षण करण्याचा हा फायदा मिळू शकतो. इलेक्ट्रोमॅग्नेटिक आणि पार्टिकल डिटेक्टर वापरून फोटोस्फिअर, क्रोमोस्फिअर आणि सूर्याच्या सर्वात बाहेरील थरांचं निरीक्षण करण्यासाठी aditya l1 7 payloads वाहून नेणार आहे. इस्रोच्या माहितीनुसार aditya l1 वरील 4 पेलोड्स L1च्या अद्वितीय वेंटेज पॉइंटवरनं थेट सूर्याच्या दिशेनं असतील आणि उर्वरित 3 पेलोड्स लॅग्रेंज पॉइंट L1 वर कण आणि फील्डचा इन सिटू अभ्यास करतील.
Aditya l1 मिशनचा उद्देश काय? या मोहिमेचा उद्देश सूर्याचं बारकाईनं निरीक्षण करणं आणि त्याचं वातावरण आणि त्याच्या चुंबकीय क्षेत्राचा अभ्यास करणं हे आहे. मंगळयान 2 भारताच्या पहिल्या मंगळयान मोहिमेच्या यशानंतर या मोहिमेची घोषणा करण्यात आलेली आहे. हे मिशन 2024 मध्ये लॉन्च केलं जाणार आहे. हे मिशन आपल्यासोबत ऑर्बिटर, लँडर आणि रोव्हर घेऊन जाणार आहे. या मोहिमेसाठी 2016 मध्ये इस्रो आणि फ्रान्सनं मंगळयानाच्या बांधणीसाठीचा एकत्रित करार केला होता, पण नंतर 2018 मध्ये फ्रान्स या प्रकल्पातून बाहेर पडलेला होता. इस्रोनं नियोजित केलेल्या या मोहिमा अत्यंत महत्वाकांक्षी तर आहेतच, पण या मोहिमांना अंतराळ संशोधनाच्या दृष्टीनं मोठं महत्त्व सुद्धा प्राप्त झालंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.